अरे लक्ष राहू द्या, मागून येऊन एखाद्याला तोडायचं.
हा कुत्रा कुत्रा आलं एकाच रस्त्यात कार्यक्रम करू.
तो कुठं पाहिलं होतं रे? बाहेर ये. कुठं पाहिलं होतं?
खालच्या गल्लीला आहे.
अरे ते याच्या याला चावलं ते लय कुत्र.
अहो, लय
मी नाही साधा, मी नाही बाबा
ए कुत्र आलाय, चल ना उठ.
काय कर ए एवढं तर कमून गावात पिसळ कुत्रा आले, चल मग
श्याम्या, हे सारं कुत्रा गावात मी असा फाडतो ना आता श्याम्या, फक्त कुत्र्याला दमदमच आदळतो. चल धरतो मी. हा हा धरलं.
ए भाऊ पिसाळ आहे, भाऊ पिसाळ आहे. इकडे आत घुसलं घुसलं.
आत नाही नाही नाही, आता आता आतमध्ये जाऊन उपयोग नाही.
आता कसं जायचं, आत कसं जायचं आता?
ती माग पळताना यायचं जर फिरलं माग तर
अरे मार आलं तर पाहिजे ना.
मारायला बाहेर यायची वाट बघू आपण तवर.
नाही नाही डेपुटी, मी आज जाणार त्या कुत्र्याला फाडणार म्हणजे फाडणारच आता.
गप आहे गाचपाने, आज जायला सोपं आहे काय?
काय झालं गावातच इथे
कुत्रे टोला बसलाय, कुत्र वाया तळतळलेलं आहे, येड्यान करू नको.
ताटाळू द्या, काय करायची करू द्या मला, मी जाणार आहे आज.
झालं
जाणार आहे.
करू ऐक जरा, ऐक नको येड्यावून करू.
ऐक ना, येड्यान करू नको.
अरे ते धरण
हा धरण नाही नुसतं तर लोचका तोडिंग एकदम. हा
पाहिला ह्या इथं आसपास कुत्रे काय फाडफाड फाड बघ, झाडात पाला आलो
तोडीन मी. हा
हा.
तोय इथंच इथे कुत्रा आतमध्ये.
तुम्ही ना जा तुमच्या झाल्यात लेंड्या पाताळ जाले आता जाणार हे बघा.
हा. ए, ए! काय खरंय रावा जाल्याचं. तुम्ही एक काम करा
अहो डेपोटी झाल्या मागे ये.
जाल्या, तुम्हाला सांगू येड्याला सांगून उपयोग नाही.
आईला
आता कुत्रं गेलं, आता इथून सगळं रानच लागलंय बुसाच, त्याच्यामुळे आपला मागं चला आता. पर्याय चला मरू तिकडे.
आईला जाल्याचं तोडीन राहती.
येडे आहे ते जाले, तुम्हाला सांगतो हे जाले येडे आहे ते आता ते सापडत असतं कधी कुत्रं गेलं ते.
अहो एक तोडला
हो
हो आवाज येतोय मागून काहीतरी.
असेल, थांबा आवाज येतो.
अरे याला चावलं काय ना भाऊ याला तोडलं हे या गाव.
अयो तोडलं त्याला कुत्र्यानं चावलं गाड्या.
काय झालं?
आयला हे
काय रे काय काय
वाढ मला चांगलं दात लागले.
डसलं का?
डसलं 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 याला.
अयो
मी म्हणतो नको जाऊ म्हणून, नको जाऊ म्हणतो तुला मी.
ऐकत नाही तो.
हा
डेपुटी पिसाळ्याला कुत्रे चावलंय त्याला.
पिसाळ्या कुत्र्यावर पळाला, पिसाळ्याच्या कुत्र्या माग. हा
आता त्याला इंजेक्शन द्यावं लागते ना डेपुटी.
इंजेक्शन रेबीचे इंजेक्शन द्यावं लागते, पिसाळ्या कुत्रा येते.
ते बेंबी चौदा देते ते का?
चौदा नाही राहिले आता, तीन चार देते तर, पण ते द्यावं लागते ना.
नाही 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 मला इंजेक्शन नको, नाही डेपुटी इंजेक्शन नको नको
अय
अरे अरे
नको.
पिसाळशील दोन तीन दिवसात.
ऐक ना, ऐक ना, ऐक ना, आता येडेपणा करू, आता कुत्र्याच्या मागं जायचं येडेपणा केला भाऊ, इंजेक्शन घे. रेबीज जर झाला ना तर अख्ख्या गावाला चावशील तू.
तू बी पिसळशील.
ते परवडा पण ते इंजेक्शन नाही परवडणार. टाचा टाचा बीएमपी टोची ते ते नको
याचा कुठं ऐकाता धरा तुम्ही याला, चला जाऊ खडत घेऊन.
नको मला.
अरे अरे जाले इंजेक्शन घे रे.
अरे कुत्र राहिलं बाजूला.
धरा तुम्ही त्याला, इंजेक्शन द्यावं लागतं रे.
कुठं गेला रे हो? अरे त्याला रेबीज होईन रे.
पुढे गेलं ती बावळाट. अ डेपुटी इकडे आहे.
ये, बस धरा, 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 धरा.
याला ना
सोडू नका.
जालू ए जाल्या
थांब ना बाबा.
बरं ऐक ना, येतो मुंडक्यावर टाकीना काठी झाल्या.
ऐक ना ऐक ना, अरे ऐक तर खरं. अरे अरे तू पिसाळशी नाही.
दवाखान्यात.
अरे कुठं गेला यो?
अयो गायनी लात मारली असती. हा ना, I I I I I I
काय रे काय आलं?
चावला ना मला तो.
चावला?
हा ना.
अरे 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 सदा, ए सदा, अरे चावला याला जाले.
अयो
अरे काय एवढं इंजेक्शन घ्यायला एवढं माणूस येडं होतं का काय?
अहो त्याच राहिलं आता याला बी घ्यावं लागत डेपुटी.
अरे
अयो म्हणजे मला बी जाऊन इंजेक्शन घ्यावं लागतं ना होय?
शांत होय शांत होय जरासं. एक तुला आहे ना ते जाल्याला कुत्रं चावलंय, तुला तो चावलाय, अजून त्याला रेबीज नाही झाला नाही, पण काय होतं मानवाचे दात बी वाईट असते, असं नाही सोपं नाही ते.
अय
त्याला कुत्रं चावलंय, एक काम कर, चांगलं जिवार खडलंय माहिती का?
हा ना हा ना
वर खाटलंय म्हणजे दात हात घातलाय जालेनी.
ऐक म्हणजे तुला सांगू का, असं आहे असं हे झालं, दात इथं लागलाय, हे काय शर्ट फाटलंय.
हा
तू एक काम कर, तू बी त्याच्याबरोबर इंजेक्शन घे आणि एक काम कर, त्याला समजून सांग, त्याला बी घेऊन जाऊ.
हा ना, माझ्या मित्राला बी घ्या सोबत, त्याला बी इंजेक्शन देऊ.
हा मित्राला ना, आणि तुम्ही दोघं बी इंजेक्शन त्याला बी सोबत नेत जा, म्हणजे दोघालाही एकमेकाला आधार होईल. चल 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 बघू कुठतरी
आता पाहावं लागेल कुठे येतो. चल
कुठं नाही बघ आणि गाडीवर आहे ना त्याला घेऊन जा, नाहीतर चावायचं तिसऱ्याला ती.
आता, चल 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 चल. काय बाबा काय पिढा आहे. जालू, अय जालू पळू नको, काय करीत नाही, काय करीत तुला हानीत नाहीत हानीत नाहीत हानीत नाहीत, इकडे पुढे पुढे हानीत नाहीत हानीत नाहीत हानीत ये पुढे, चावू येऊ नको, हानीत हानीत नाहीत, चावू नको, हाणू हानी हानी इकडे इकडे ये, इकडे इकडे, हे बघ इकडे बघ, हे बघ, एक आहे गप हे येड्यावून करू नको, इकडे जात नको करू.
पळू नको पळू नको पळू नको, पुढे ये, चावू नको, नाही तो थोबाड दातच घाली नात. याच्यापासून सावध राहा, ही चावक कुत्र झाले.
काय मला सांग, तू मित्राला चावला हो, हे बघ जालू तुला आता खरं सांगतो, कुत्रं चावलं ना तर रेबीज होत असतो, आणि रेबीज झाल्यानंतर माणूस पिसळून मळत असतो राजा. कित्येक लोक आहेत ना कुत्रं चावून गेले नाहीत तर काही कित्येक लोक मेले तर. आत हा
आता बघ तू मला चावला, ते पिसाळ कुत्र्याला तुला चावलं, आता मला बी रोग झाला, मला चौदा इंजेक्शन घ्यावं लागणार मग.
हा रोग झाले नाही तुम्हाला अजून, अजून रेबीज नाही झाला तुला, त्याला नाही पावसला अजून जालू, काही नाही.
नाही ना. हा हा
तुला सांगतो आता बेंबीत बी इंजेक्शन देत नाही, आता खांदूर इंजेक्शन देतात, आणि तुला कळलं, तुला अशा डॉक्टरकडे नेतो की तुला इंजेक्शनच कळणार नाही.
एकदम बारीक सुईवाला डॉक्टर बघू.
हा अरे याला आहे ना साधं कुत्रं चावलो, त्याला विचार ना काही होतंय का?
नाही नाही काय नाही.
काहीच होत नाही.
आपण घेऊ जालू.
मग तुम्ही आधीच का म्हणा सांगायचं सदा भाऊ डेपुटी.
अरे तू सांगोस तर पळाला, आणि याचे बी वरखाडी काढले. आता एक काम कर, तो मित्र तो आहे सोबत आहे, दोन तीन दिवस इंजेक्शन देते तर रोज दोघांनी संग जायचं, माझी गाडी न्यायची आणि दोघांनी जाऊन इंजेक्शन घ्यायचं.
हा
डेपुटी यांचा भरोसा नाही मला, यांना आहे ना दोघांना घेऊन जातो. डॉक्टर बी माझ्या ओळखीचे सासन डॉक्टर, यांना आहे ना पहिले इंजेक्शन देऊन आणतो.
हा कसं माया माणूस होतो बोलला, या दोघांवर विश्वास ठेवून उपयोग नाहीये. मी काय करतो, माझी मोठी गाडी घेतो, आपण दोघं जण चौघं जाऊ आपण, आणि यांना टोचून आणू दोन तीन दिवस, काय होत नाही भाऊ यांच्या मित्राकरता केले नाही.
हा हा
आणि तुला सांगतो तसं बी कुठं आपल्याला पैसे द्यायचे, सरकार दवाखान्यात फ्री फ्रीच येतं औषधं.
डेपुटी आणि सदा भाऊ तुम्ही कायला त्रास करून घेता, तुम्ही गाडी द्या, मी जाईन त्याला घेऊन सोबत.
हा
श्यामा आम्हाला माहिती आहे आम्ही मित्र आहेत तुमचे, तुम्ही किती निष्काळजी येत आणि तुम्ही किती सिरियस घेतात आम्हाला माहिती. सिरियस घ्यायची गोष्ट आहे दादा हो, सोपं नाही. पिसळ कुत्रं चावलंय बरं का, येड्यावानी करू नका.
हा. अहो हे जाते ना मधीच ऐंशी ऐंशीची मारून कुलाट होते, इंजेक्शन राहायचं आणि हे तिसरीकडेच आयुष करून येते आणि परत सगळ्या गावाला भावंडा देते नी.
हा आणि दोघं एकत्र जमले हे यांची विचार दुसरीकडे जातात, मला माहिती आहे ना, कितीतरी बाऱ्या वेगळीकडे पीक गेले ते.
हा हा.
डेप्युटी मी समजू शकतो, तुम्ही डेप्युटी आहेत, ते सदस्य आहेत गावचे, म्हणून तुम्हाला आमची तळतळ आहे.
अरे
अरे दादा, डेप्युटी आणि सदस्य नाही सदा काय म्हणता ये
अरे मित्र म्हणून सांगत होता आम्ही, तुम्ही सगळं गाव आपलं कुटुंब आहे, तुमचं नुसतं दोघांना धोका नाही, सगळ्या गावाला धोका होईन त्यो.
येडा काय तुम्ही, तुमच्या कुटुंबाला धोका आहे आणि तुमच्या जीवाचं काय मला सांग. तुम्ही नागरिक आहेत आमच्या गावचे आणि लहानपणापासून एकत्र येत, एवढं तर लाज धरा आपण दोघं.
नाही, खरं आहे. नाही मी त्या अर्थाने नाही म्हणलो ना, मग मी जाईन जातो म्हणलं ना मी त्याला घेऊन, असं म्हणतोय मी.
येड्या हो, कसं करू नका, आम्ही येतो. आणि जर सरकारी दवाखान्यात नसेल तर प्रायव्हेट हॉस्पिटलला जाऊ आपण, काही करू पैशाचं, हा दोन पैसे खर्च करू आणि हे करू.
हा दोन पैसे खर्च करू.
अजिबात निष्काळजीपण करू नका बरं का. आणि मित्रांनो, ह्या दोघांनी जशी चूक केली, म्हणजे जालू जसा म्हणत होता की मला इंजेक्शन घ्यायचं नाही, कुठलाही प्राणी चावला, कुत्रदंश झाला किंवा सर्पदंश झाला तर कृपया अंगावरती काढू नका किंवा गाफीलपणे राहू नका, कारण की याच्यानंतर रौद्ररूप धारण करतं हे, रेबीज होतो. सर्पदंश झाला तर माणूस तसाच जर गाफील बसला तर शरीरात विष पसरलं जातं. त्याच्यामुळं काही विंचू चाव, साधा विंचू जरी चावला किंवा एखाद्या मांजरीने जरी वर काढलं तरी दवाखान्यात जाऊन या, डॉक्टरांचा सल्ला घ्या. आपला जीव आपल्या जीवापेक्षा काही महत्त्वाचं नाही, त्यामुळे निष्काळजीपणा करू नका. आपण सर्वांनी काळजी घ्या. चला रे दवाखान्यात चला.
का आला गावाकडे?
नाही निवांत चालू आहे सगळं ओके.
होय बरं आहे बरं आहे. काय म्हणता सदा भाऊ?
काय नाही आयला बगळी जोडी लईच निवांत बसली. हा पार जाईन खाली, ते वाडाचं झाड झाले तिरक जरा पुढे सरक.
<laughs>
दादा भाऊ आमच्या आज्याने पाणी घातलंय त्याला.
पाणी घालायला येत होता का आंघोळ करायला येत होता ते आज जा आईला दारात आडाचा पत्त्या नाही पाणी घालितोय. कोणाची गाडी आहे रे?
ते आपल्या डेब
पाहुण्याची पाहुण्याची.
कुठल्या?
डेऱ्याच्या.
हा हा हम्म.
दे र दे रे दे रे.
हा डेर, हा डेर.
<laughs>
आईला गाडीला खाटे पण राव,
गाडी कस काय?
शोरूमच दिसते राव गाडी त्या.
नाही शोरूम नाही ती, दोन वर्ष झालीत तिला.
हा आईला पण वाटत नाही.
हम्म नाही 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 तुम्ही डेप्युटीची गाडी पाहिली का?
हे डेपुटीची गाडी,
नाही पाहिली ना तुम्ही?
डेपुटी कसली आणली असेल लाख दीड लाखाची डेपुटीने धक्का स्टार्ट, पण ही गाडी लईच खाट दिसते राव.
जाऊ द्या, आपल्याला काय करायचंय. सदा भाऊ गाडी विकायला द्यायची का?
हा हा आईला कडकी चालू आहे बरं का, मनात तर लय बसली पण.
तुम्हाला सांगतो ऐका, तुम्ही डेप्युटीची गाडी ही जर गाडी रस्त्याने चालली ना तर तुमच्या गाडीकडेच पाहिजे कोणी बी,
हा
हा.
अरे काय
विषयच नाही. वाकावा तरी वर चढ तुम्ही.
हा वरचढ मग डोक्यात हे, पण ते जरा
मग चावी हा लगेच बघायला कुठं पैसे लागत आहेत.
हिची नाही बघायला नाही, मी घेतली तरी बी सगळे पैसे देईन का नाही भरोसा नाही, पण आईला चावी तर बटन दाबल्या बरोबर हळूहळू निघते.
हा लगेच बाहेर.
हा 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 चल
मग कडकीचं काय आयुष्यभर कडकीच्या माणसाची.
एसी एवढा कडक आहे तुम्हाला सांगू तुम्ही.
हा
हो, गाडीला ॲव्हरेज हो, विषयच नाही.
हा
Company fitted C N G petrol.
हा का?
मग कळणारच नाही तुम्हाला. तुम्हाला सांगतो ना, गावात फिरले कुठं फिरले, नुसती दारात उभी जरी ठेवली ना तुम्ही उन्हाळ्यात आणि आत बसून एसी लावलं ना तरी टेन्शन नाही,
त्या आईला गावच्या येशीत झोपू झोपू ना लय मुंग्या चावत्यात. हिच्या येशीत झोपलं ना एकदम सून मध्ये झोपन छाप मध्ये माणूस.
विषयच नाही.
आईला मग हा
कोणी राम राम जरी घातला ना तर काचा वर असल्या त्यातूनच घालायचा.
खाली केलं तर गरम हवा आत येईल, वरच ठेवायच्या आतूनच असा.
मग हा बाय बाय.
आईला गाडी भारीची पण लय खटची भाऊ.
मग
आईला सीट बीट एकदम मऊ मऊची सगळं. हा ना नाही नाही आहे ना गाडी एकदमच किर आहे.
सगळं काटा किर.
म्हणजे या अजून इथलं कागद सुद्धा निघाल नाही, याच्यावरला प्लास्टिक नाही निघाला अजून.
मग चला
हा हा ते काच.
घ्या ना ती चावी ऑन करून काचावर घ्या ना.
हा काच आहेत राव वर, इकडली बी घेतो, दोन्ही बी होते संगत, तस काय नाही.
हा
हा आईला गाडी आहे ना लईच मनात भरली राव. आया
मनात म्हणजे काही विषय का? आवाज सुद्धा कसा आहे अजून, हॉर्न कसा आहे?
हा आईला एकदम भारी भारी हॉर्न आहे गाडी, लईच खटे आईला.
हा मग
पण ती पाहुणे कमी नाही किती
विकायला काय त्याला, त्यांना क्रेटा घ्यायची.
नाही तर हिच्यात काही गडबड नाही ना, नाही तर सोडायची घाटामध्ये बाबा.
अहो अहो नाही हो, दोन वर्षाची काटा कीर गाडी तुम्हाला म्हणलं ना, दोन हजार बावीसचं मॉडेल आहे ते. कसं आहे पहिल्यापासून हा रईस खानदान, मग बिझनेस आहे हॉटेलचा.
हा आमच्यासारखंच. हा
तिथे काय आहे मग, दोन वर्षाला तीन वर्षाला गाड्या बदली तरी दोन चार गाड्या तशाच पडून येतात.
हो हा
मग मला लय वेळा म्हणतात पण आपल्याकडे आहे की पेट्रोल टाकायला आणि सीएनजी भरला पैसे, म्हणून आपलं नको म्हणले मी.
हा हा
नाही तर मला लय वेळा म्हणले घेऊन जा शामराव एखादी गाडी, नको म्हणला आपल्याला. असा विषय.
पाहुणे कधी भेटत येऊन पण ते
पाहुणे ती बसलेली नव्हती का माझ्या शेजारी?
कुठं तिथं बसले रे?
हा बघा आता पोरबळ आरगळ वाटत तुम्हाला, पण त्यांचीच आयुष्य आहे. दोन वर्षाला तीन वर्षाला गाड्या.
आईला मग लगेच सौदा करता येईल.
तुमच्या मनात जर असली ना गाडी भरलेली, मग विषय येत नाही, लगेच टोकन आणि लगेच सौदा करून टाकू आपण.
नाही ना आहेच आता कडकी चालू आहे, पण काय होईन आर नाही तर पार शेंडी तुटेल, नाही तर पारंबी तुटेल.
विचारच करू नका तुम्ही साधा भाऊ, डन करून टाका.
हा आपल्याला डेपोटीच्या वर चढवायचं.
चला चढच चला.
हा चल. राम राम पाहुणे.
राम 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 राम.
गाडी लय खट आहे बर का.
हा मग एक आवडली का तुम्हाला?
काय विषय आहे का, नादच केलाय तुम्ही.
ठेवली तशी आम्ही.
हा केवढ्याला द्यायची?
साडेपाच.
अय तू कोण बोलवतो, पाहुण्यांना बोलू दे ना.
तेच पाहणार आहे, तेच पाहणार आहे.
हेच.
हा.
मी तुम्हाला काय सांगितलं, माया मागे लागलेत गाड्या वापरा वापरा, पण मी वापरीत नाही. हा आपलंच आहे सगळं.
हा
हा साडेपाच मध्ये तुम्हाला सांगतो गाडी एकदम खटाखट आहे तुम्हाला सांगतो. हा
काही द्यायचं नक्की सांगा, सौदा करायचा असेल तर आपल्या डोक्यात खटकाय.
सदा भाऊ दोन हजार बावीसची गाडी आहे.
हा हा
तुम्ही जर आता शोरूमला गेले ना तर नऊ लाख साठ हजार रुपये त्याची प्राईज आहे. दोन वर्षात मला सांगा बरं काय व्हॅल्युएशन कमी होईल. तुम्हाला सांगतो साडेपाच लाखाच्या खाली तुम्हाला कोणी गाडी दिली ना तर मी फुकट देईन, फुकट.
हा
हा आता तुम्हाला काय मागायचं मागा, तुमच्या शब्दापुढं मी नाही सदा भाऊ, तुमचा मान. हा
एवढं साडे नऊला आहे नवीन, नऊ लाख साठ,
नऊ लाख साठ हजार. अहो C N G company fitted petrol, विचार करा ना तुम्ही. मग
पाच लाखाला देऊन टाकाव, पाच लाखाला.
बरं एक काम करा, पाच लाख आणि वर आहे ना अकराशे रुपये द्या फक्त, बस.
हा हा काय नारळ विरळ आणायला?
कसं राहतं शेवट अकरा म्हणलं का तुम्हालाही सुख ना आम्हालाही सुख.
बर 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 बर.
ओके डन, द्या टोकन वा मोकळे.
हा हा टोकन लगेच देऊ का?
मग आता सौदा ठरला आपला, झालं फायनल.
फायनल?
हा आता तुम्ही टोकन द्यायचं आणि लगेच पुढचा व्यवहार करायचा, गाडी नावावर, संपला विषय.
हा, बाकीचे नंतर द्यायचे.
हा
माझ्याकडे ना आता टोकन लय नाही वर का, मी काय होतं ए टी एम असल्यामुळे लय खिशात पैसे ठेवीत नाही ना आपलं.
हा खरंय खरंय खरंय.
आता मी चाललो होतो ते तसं पाच एक हजार रुपये आहेत.
बास झाले सदा भाऊ, तुमच्यावर विश्वास आहे आमचा.
नाही मी कुठे पळून चाललोय?
आमच्या गावातलं सगळ्यात मोठं वतनदार घराणं यार, रईस घराणं.
हा वतनदार रईस घराणं नाही आमचं, तसं नाही. यांच्यामुळे एखाद्या वेळेस भिकायला लागन मी, पण अजून टिकून आहे.
आहे का आहे का सदा भाऊ, लय पुढं जायचं आपल्याला अजून.
अरे लय पुढे जायचंय. मला वाटत होतं साडेचारलाच, पण आता मी पाच म्हणलो, शब्दाला किंमत
मग नाही नाही नाही, हा तुमच्या शब्दाला किंमत काय, तुमचे मोजायचे पैसे मग पाच असणारच आहेत, चावी तुमच्याकडेच आहे.
मोजून घे. एवढेच खिशात होते त्याच्यामुळे घोळ व्हायचं कारणच नाही. हा हा
लगेच गाड्या सेल्फ मारायचा
हा
लगेच मारा.
आणि लगेच यायचं.
जा जा.
हा विषयच
हा
हा जा.
नाही.
बायला मेंबरीन बायला कोणी वाईन बाबा काय आणलंय दारात.
मग हा या,
हा जाऊ का? आणि नंतर आहे ना बाकीचे राहिलेले चार लाख पंच्याण्णव हजार आणि तो अकराशे सेपरेट.
हा वरची शेपरेट. हा माझ्या नाही बरं का ते, तुम्ही म्हणता नाही दलाली खाल्ली काय, पाहुण्यासमोर व्यवहार झालाय.
हा ते देईन मग आपल्याला. नाही नाही अकराशे म्हणलं तुम्हाला दोघांना, साडेपाचशे साडेपाचशे निवड.
हा नाही ते नाही नाही, तुम्ही तुम्ही आपलं पा.
हा
मग
बसा डेपुटी.
बसू का?
हा चक्कर मारून आण इथं. गाडी काय गाडी आहे, गाडी लय भारी आहे.
कस काय गाडी?
गाडी शोरूमची लय किंमत आहे तिची. गाडी म्हणजे गाडी लय भारी आहे. गाडीला पिकअप बिकअप चांगला आहे डेपुटी.
पिकअप चांगला आहे का? हे गाडीला चांगलं झालं पिकअप.
हा पिकअप चांगला आहे, ई सी बी सी सगळं एकदम भारी आहे गाडीचं.
हम्म हम्म
आणि हॉर्नबीर काय आहे, वाजला का माणसं रस्त्यावर नुसते टकपकच बघा ते.
हम्म गाडी चांगली.
हा
गाडी तुला आवडली ना बाद झाली. होय
गाडी आवडायला म्हणजे काय, तिचा रंग काय आहे हे बघितलं का? असं बटनावर लगेच आवाज येते बटन दाबल्याबरोबर.
बघू चावी.
चक्कर मारी काय
चक्कर नाही बाबा, रावरेल जायचंय.
राहुरीला?
हा
राहुरीला जायला इथली इथं चक्कर मारायची गावात, आणि राहुरीला जायला कुठं?
अरे बाबा काम आहे मला म्हणून लवकर गडबड आहे, बाकी दुसरं काय.
गाडी कस काय?
गाडीला काय पाहिजे? गाडी नाही तुला कशी वाटली मला सांग.
गाडी तर नुसत्या पहिल्या नजरात एकदम मी फिदा झालो गाडीवर. डोक्यातच होतं गाडी म्हणजे लयच भारी गाडी आहे. पण
गाडी लय भारी ही गाडी आणि ॲव्हरेजला सीएनजी तीस पस्तीस ॲव्हरेज देते, प्लस प्लॅट पेट्रोल आहे, त्याच्यामुळं गाडीचा विशेष नाही.
खायला तुम्हाला लय माहिती आहे गाडीमधलं.
गाडी म्हणजे म्हणजे सगळा विचार करूनच हे केलेली.
नाही नाही आहे गाडी, गाडी आहे ना, गाडीत बसलं तरी असा मस्त वास आहे ना आतमध्ये.
हा
ती डबी ठेवलेली आहे ना शेंडची एकदम.
डबे आहे ना पलीकडून.
हा बाहेरून जरी गोठ्यातून आलं ना आत बसले ना, आणि उन्हाळ्यात तर असं नुसतं एसी चालू करून द्यायचा.
हं
गावातले एसीत बसू बसू ते दगड आहेत ना ते खाली गेलेत, आता हिच्यात बसायचं, एसी लावायचं, चालू करून द्यायची, सनाट झोपायचं.
त्यासाठीच घेतली भाऊ, जरा आरामशीर आहे, बाकी दुसरं काय आरामशीर आहे गाडी म्हणलं आहे का नाही.
हा हा आरामशीर गाडीचा काय विषय आराम आहे.
हा
बरं आता तुम्ही ना फक्त गावातली गावात चक्कर मारा आणि तुमचं तुम्ही राहुरीला आहे ना कशाने मोटरसायकल जा.
गावातल्या गावात चक्कर मार. तुला लागते काय गाडी?
तुला लागत का म्हणजे गाडी काय ती राहुरीला जायला ती काय पाणी उचलला ती काय, तिला सीएनजी पेट्रोलचा खर्च आहे.
अरे सीएनजी टाकी फुले ना,
फुल आहे तर मग लागन ना मला ती फुल आहे म्हणजे आता गावाशिवाला जायचंय मला, अजून घरी जायचंय, मंडळीला दाखवायचंय गाडी.
तुला लागन म्हणजे तुला लागन म्हणजे घरी तुझ्या कशाला देतो दाखवायला? माझ्या घरी ये दाखवायला तुम्हाला नवरा बायको बघायचं.
आ तुमच्या घरी कशाला येईन मी गाडी बघायला? माई बायको मी गाडी घेतली, माई गाडी
सदाच आहे का? येणा झाला काय तू?
सदाची नाही डेपुटी, आम्ही येडे झालो आणि तुम्ही कोणत्या शाण्याच्या हॉस्पिटलमधून आले काय?
काय मला समजानाच.
गाडी घेतली आत्ता पाच हजार दिलेत खटा खटा मोजून.
कोणाकडे दिले पाच हजार?
ते श्याम्याचा पाहुणा होता बिहाऱ्याचा, पाच हजारला क्रेटा घ्यायची.
हा श्याम्याची.
ते म्हणले क्रेटा घ्यायची, म्हणलं चढते कामाने क्रेटा घेतोय माणूस, नाहीतर काही गाड्या इकून आहे ना जुगार खेळात येत.
हम्म
आयटो इकून क्रेटा घेतोय, आपली बी उद्या क्रेटा येईन. माया डोक्यात मस्त फॉर्च्युनर होते, खिशान धोका दिला हो, म्हणून I ten वर थांबलो.
तू फक्त वतनदार घराणं आहे, वतनदार घराणं इथं जरा कमी झालं का काय मला कळाना. श्याम्यांच्या आला तुला दरबारला फसते तू फसवतो. अरे गाडी म्या
डेपुटी तुम्ही गावाला येड्यात काढून मला काढिता काय? पाच हजार रुपये दिलेत खाटाखट आल्या श्याम्या त्या पाहुण्याकडे दिलेत मोजून. तीन हजार आहेत ना, दोन दोनशेच्या होत्या आणि पाचशे पाचशेच्या अशा नोटा दिल्यात पाच हजार.
ते पाचशेचे दे नाही तर दोनशेची गाडी माझी आहे बाबा. चार पाच दिवसापूर्वीच गाडी आणली म्या. श्याम्याला जायला तिथं दोनला भरले आम्हाला चक्कर मारायची म्हणून गाडी दिली, मी करू जाऊन आलो.
श्यामेला जायला तुम्ही ही गाडी दिली होती.
मग ही माझी गाडी दादे आणलेली, येडा झाला का काय?
अहो येडे मी नाही, तुम्ही झालेत येडे.
तुम्हाला सगळे येडे दिसते. कसं आहे, काय वेळ झालेली ना येड्याची.
हम्म.
ती चावी द्या उगे. ती काय लहान पोरं खेळ नाही काय?
ते मला नको सांगू. आणि जरा थोडं त्या श्याम्याला ज्याला तिथं येणार त्याच्यापाशी याडा बनवतो तू. त्यांना विचार गाडी कोणाची होती आणि मग माझ्याकडे ये.
त्यांच्याकडे गाडी कस काय दिली तुम्ही एवढी चालू नाही करायची डेपो, मी तिरून धरी दाबून.
हा. तू बाजूला होय, बाजूला होय. हा स्टेअरिंग धरी तू, तू बाजूला होय, बाजूला होय.
नाही नाही, माझी गाडी ती. आओ, बाजूला होत ना तुम्ही फिरून नसतो देत गाडी.
हा.
डेपुटी बाया पायावर जाई ना बघा, मी केस करीन जर पायावर गेली तर.
तू मला सांगायला लागला. हा.
डेपुटी मग मी गाडी सोडणार नाही.
काचवर येऊ दे, काचवर येऊ दे, सोड.
काचवर मग हात जरी गेला तरी मी काढणार नाही. काच काचवर नाही.
बरे बाजूला.
डेपुटी या पोलिसातच कंप्लेंट करीतो डेपुटीची, गाडी चोरीला गेली म्हणून. काय जाल्या श्याम्या कुठे गेले आबा ते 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 नालायक ते म्हणजे भोरण ती काळ झाले श्याम्या.
कोण? ते गेले हॉटेलला जेवायला. मला सांगत होते चल जेवायला म्हणून. मी म्हणलो मी जेवून आलो आता.
हा का, जेव्हा त्यांना नालायक मिरची ठासली पाहिजे त्यांच्या अशा डोळ्यात, त्याच्या माईला नो.
का?
का गांडावलंय मला, गांडावलंय. पाच हजारला इथं मोजून दिली त्या डेपोटीची गाडी त्यांची म्हणून पाहुण्याची दाखवली आणि माझ्याकडून पैसे घेतले. ठाशी तो त्यांना आता ना डोक्यातच दगड घालतो. लय डोक्यात बसले.